हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Broadcast. Broadcastचा मराठीत अर्थ प्रसारण, नभोवाणी किंवा दूरदर्शनवरून सर्वत्र प्रक्षेपित करणे, नभोवाणीवर किंवा दूरदर्शनवरून प्रक्षेपित केलेले भाषण, प्रक्षेपण किंवा सभोवार होत आहे. Broadcastला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Did you listen to the broadcast? दुसरा वाक्य आहे, We watched a live broadcast of the match. तिसरा वाक्य आहे, The next news broadcast is at ten o'clock. चौथा वाक्य आहे, Most of the programs are broadcast in English. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.